नमस्कार यूट्यूब फॅमिली, मी काय करते आता एक वाटी मुगाची आणि एक वाटी मटकीची भिजत घालणार आहे. 2-4 पाण्याने धुवायची आणि भिजत टाकायची. तर चला आता एक वाटी मटकीची आणि एक वाटी मुगाची चांगली धुवून स्वच्छ पाण्याने मी भिजत घालत आहे एक रात्रभर आणि दुसऱ्या दिवशी बघूया आपण किती कोंब येत आहेत. तर चला तर बघा आता मी इथं एक वाटी मटकीची आणि एक वाटी मुगाची भिजत घातलेली आहे. तर आपण बघूया आणि दोन्ही पण मी चाळणमध्येच ठेवलेली आहेत. तर बघूया त्याला करं किती आले. तर बघा ही मटकी भिजत घातलेली आहे, त्याला किती एका रात्रीत करं आले. त्या फक्त 2 तास भिजून दिली आणि नंतर न ती फुगली की मी ही केली, फुगली की लगेच काढली. चला तर आता ही मी साईडला करत आहे आणि मटकी खाली त्या डिशमध्ये काढून घेत आहे. तर मुगाची पण बघा करं किती आले. तर बघा आता ही मूग आणि मटकी, आता ह्या मुगाला पण किती करं आले तर बघू शकताय तुम्ही. तर कडधान्य सोप्यात सोपे भिजत घालायचे म्हणलं तर हो की आपले असं करायचं, कपड्यात वगैरे बांधून ठेवायचे नाही. कपड्यात बांधले तर त्याला मोड घुसतात आणि मोड काढाय गेले का मोडून जातात. त्यामुळं आपण असेच कडधान्य भिजत घालायचे. तर बघा चाळण ही घेतलेली मी गव्हा चाळायची चाळण आहे आणि माझी ही पुरण दळायची चाळण आहे. तर पाणी त्याचं टिप टिप पडत होतं तर तसेच मी ठेवलेले. तर बघू शकताय तुम्ही ह्या पातेल्यामध्ये घाम पण त्याला आले हो की पाणी असं त्याचं सगळं नितळून गेलेलं आहे. तर मी आता ह्याची भाजी करणार आहे, मटकीची किंवा मुगाची, दोन्हीतनं एकाची भाजी बनवणार आहे. भाजीला माझ्या घरात निस्पत काय नव्हतं तर होतं कडधान्य, म्हणलं आता चला कडधान्य आपण भिजत घालूया म्हणून मी हे भिजत घालाय घेतलं होतं. आणि म्हणलं रात्री तर असं शक्य होतं, म्हणलं 2-2.5 तासात त्याला काय खूप करं येणार नाही तर, पण करं एकदम मस्त आले तर जास्त पण टेन्शन घ्यायची गरज नाही. तर ही बघा चाळण्याच्या आरपार खाली निघलेली तर बघू शकताय आहे का, आणि ही पण निघलीच असणार आहे तर ती निघली ते म्हणलं बापा ही तर बघा. तर कोणाकोणाला कडधान्याची भाजी आवडते नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि कुठपर्यंत व्हिडिओ पोहोचते ते पण कमेंटमध्ये सांगा, तुमचं गावाचं नाव ते. तर असेच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटणार आहे. तर तुम्ही काय करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि असेच कडधान्य तुम्हाला जर भिजत टाकायचे असेल तर मी ही भिजत टाकलेली नक्की बघा. फक्त मी तुम्हाला एक वाटी मुगाची एक वाटी मटकीची घेतलेली आणि ती धुवून 3 पाण्याने धुवून स्वच्छ भिजत घालायचे फुगूपर्यंत 2-2.5 तास आणि नंतर ना चाळण्यात ठेवायचे. कपड्यात वगैरे बांधायची जरूरत नाही आहे, चाळण्यात बांधायची, चाळण्यात टाकायचे आणि चाळण्यात अशी करं मस्त येतात. तर कोणाकोणाला माझे व्हिडिओ आवडतात नक्की कमेंटमध्ये सांगा. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटणार आहेत. चला धन्यवाद. हा जाता जाता सांगत आहे की जरूर माझी ही कडधान्याचे व्हिडिओ बघा आणि तुम्हाला फायदाच पडेल की तुम्हाला चाच पडायची गरज येणार नाही, कोणाला विचारायची गरज पडणार नाही.